एक वेल सेटल्ड लाईफ होती आणि सेफ लाईफ होती. ज्यावेळेस अमेरिकेत होतो त्यावेळेस माझे वडील यांनी आगरी सेनाचं काम पूर्णपणे सुरू केलं होतं आणि त्याचे अपडेट्स मला रोज भेटायचे. आगरी सेनाच्या पालघर जिल्ह्यातील जे भूमिपुत्रांसाठी जेवढेही मोर्चे काढले, आंदोलन केले, ते सगळं अपडेट मला सोशल मीडियावरती भेटायचं. जसं कोरोना काळ संपला, माझ्या वडिलांना भेटायला आलो आणि मी माझ्या कामावरनं दहा दहा दिवसाची सुट्टी घेतली आणि दहा दिवस सलग मी आगरी सेनाच्या कार्यालय कार्यालयाला येत येत राहिलो. इथे येऊन मी बघितलं, इथे जे पण शेतकरी भूमिपुत्र येतात त्यांना कैलास काकांमध्ये एक आशेची किरण दिसायची, एक आधार दिसायचा जो त्यांच्यासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी काम करेल. माझे पप्पा आणि त्यांचे कार्यकर्ता भूमिपुत्रांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथे त्यांच्या हक्कांसाठी भ्रष्टाचार विरुद्ध, इकडच्या वेल एस्टॅब्लिश्ड गव्हर्नमेंट विरुद्ध काम करायचे आणि रिझल्ट रिझल्ट ओरिएंटेड काम करायचे. हे बघून मला खूप अभिमान वाटला आणि मला खूप आवडले. त्या क्षणी मी डिसाईड केलं की मी माझा अमेरिकेतला जॉब सोडीन आणि ते पप्पांना जॉईन होईन. आपल्या समाजातली पीडित आणि शोषित क्लासची लोकं आहेत त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणणारी आणण्यासाठी मी माझ्या एज्युकेशन आणि नॉलेजचा वापर करेन. माझे आजोबा माननीय राजारामजी साळवी, माझे मामा प्रदीप साळवीजी आणि माझे वडील कैलास काका आणि जे पण सिनियर नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखालून काम करायला आणि मला खूप शिकायला भेटेल अशी माझी आशा आहे. आगरी सेनेच्या ग्रोथसाठी मी सर्वप्रथम हाजीर असणार. मला बस तुमच्या प्रेम आणि आशीर्वाद सदैव माझ्यावर राहू दे. धन्यवाद. जय आगरी सेना.